संशोधक मित्र नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला LiteratureReview लिहिण्यातले 5 टप्पे एक्सप्लेन करणार आहे. पहिला टप्पा आहे ते म्हणजे वाचन साहित्य कलेक्ट करायचं, अर्थात शोधायचं आणि कलेक्ट करायचं. शोधण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, तर आधी डेटाबेसेस आयडेंटिफाय करायचे. सध्या अनेक विषयांवरचे आणि खरं तर ज्याला मल्टीडिसिप्लिनरी म्हणता येतील असे अनेक डेटाबेसेस उपलब्ध आहेत, ती तुम्हाला माहिती असणार आहेत. सायन्स डायरेक्ट आहे, इब्स्को अकॅडमिक सर्च आहे, वेब ऑफ सायन्स आहे, आणखीन त्या त्या विषयाची पण आहेत. केमिस्ट्रीचा वेगळा डेटाबेस आहे, लॉचा वेगळा डेटाबेस आहे वगैरे. म्हणून या पहिल्या टप्प्यामधल्या पहिल्या कृतीमध्ये काय करायचं आहे, तर तुम्हाला डेटाबेसेस आयडेंटिफाय करायचे आहेत. शिवाय तुम्हाला याच्यानंतर काय करायचं आहे, त्या डेटाबेसमधून लिटरेचर शोधायचं आहे. शोधण्यासाठीही काही तुम्हाला पूर्वतयारी करायची. ती पूर्वतयारी काय आहे, तर तुम्हाला आधी तुमच्या संशोधन टॉपिकच्या संबंधित योग्य असे कीवर्ड्स आयडेंटिफाय करावे लागतील. हो, कीवर्ड्स, महत्त्वाच्या संज्ञा, त्या वापरूनच खरं तर आपण सर्च स्टेटमेंट तयार करतो. जर तुमच्या कीवर्ड्स एकदम अप्रोप्रिएट असतील तर तुम्हाला अतिशय रिलेव्हंट असं लिटरेचर खात्रीने डेटाबेसेसमधून मिळतं. म्हणून दुसरी ॲक्टिव्हिटी काय आहे या टप्प्यातली, ती म्हणजे कीवर्ड्स आयडेंटिफाय करणं. तिसरी ॲक्टिव्हिटी, त्या कीवर्डचा योग्य तो सिक्वेन्स तयार करून एक शोधवाक्य तयार करणं, त्याला सर्च स्टेटमेंट म्हणतात. याच्यासाठी तुम्ही खरं तर अँड, ऑर, not he Boolean operators वापरू शकता. जेवढं तुमचं शोधवाक्य अचूक, तेवढं तुम्हाला मिळालेल्या लिटरेचरची रेलेव्हन्सी अधिक. हा या टप्प्याच्या अंती तुम्हाला खरं तर लिटरेचरची एक मोठी यादी मिळणार आहे. तुम्ही सर्च स्टेटमेंट सर्च विंडोमध्ये टाईप केलं आणि एंटर दाबलं की तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर एक मोठी लिस्ट येणार आहे. ती खरं तर तुम्ही ज्या विषयावर शोध घेतला आहे त्या विषयावरच्या लेखांची यादी असते. त्याच्यामध्ये पुस्तकं आणि प्रबंध असण्याची पण दाट शक्यता असते. आता या आर्टिकलचे ॲबस्ट्रॅक्ट तुम्ही तिथेच वाचा आणि त्यातली जी आर्टिकल्स तुम्हाला अतिशय संयुक्तिक वाटतात तुमच्या विषयाच्या दृष्टीने, ती डाउनलोड करा. ती एका स्वतंत्र फोल्डरमध्ये ठेवा.
या टप्प्यापर्यंत मला तुम्हाला आवर्जून हे सुचवायचं आहे की तुम्ही ग्रंथपालांची आणि ग्रंथालयाची या कार्यासाठी मदत घ्या. डेटाबेसेस आयडेंटिफाय करण्यासाठी, कीवर्ड्स निश्चित करण्यासाठी तुम्हाला ग्रंथपाल मदत करू शकतात. एवढंच नाही तर ग्रंथालयामध्ये, ज्या कुठल्या ग्रंथालयामध्ये तुम्ही संशोधन करत असाल, ज्या संस्थेचं ग्रंथालय असेल किंवा अगदी इतर त्या विषयाची स्पेशलाइज्ड जी लायब्ररीज असतील, त्याचा तुम्ही आवर्जून वापर करा तुमच्या विषयावरचं लिटरेचर शोधण्यासाठी. त्यांच्याकडे ट्रिटायजेस असू शकतात, मोनोग्राफ्स असू शकतात. ही खरं तर त्या विषयाची ॲडव्हान्स्ड पुस्तकं असतात. ॲडव्हान्सेस इन नावाची पण एक खरं सेरीजच्या सेरीज छापली गेलेली, मग ॲडव्हान्सेस इन केमिस्ट्री असेल, ॲडव्हान्सेस इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असतील वगैरे, अगदी ॲडव्हान्सेस इन लायब्ररियनशिप पण आहे. ती मिळवण्यासाठी, वापरण्यासाठी तुम्ही आवर्जून या कार्यामध्ये ग्रंथालयाची आणि ग्रंथपालांची मदत घ्या, त्यांचा सल्ला घ्या. याच टप्प्याच्या शेवटी तुम्हाला काय करायचं आहे ते म्हणजे त्यातलं जे काही लिटरेचर तुम्हाला रिव्ह्यूमध्ये घेण्यायोग्य वाटतं, ज्या फोल्डरमधली आर्टिकल्स, त्याची प्रिंटआउट काढली तर उत्तम. खरं तर ती तिथे स्क्रीनवर वाचता पण येतात. तुम्हाला ती जास्त कन्व्हिनियंट वाचत असतील तर तुम्ही त्या पद्धतीने वाचू शकता, अन्यथा प्रिंटआउट काढून वाचू शकता. त्याची काही कारणं आहेत खरं तर प्रिंटआउट काढून का वाचावी त्याची मी तुम्हाला ती टप्पा नंबर 2मध्ये सांगतो. 2 नंबरचा टप्पा काय आहे तर तो म्हणजे तुम्हाला ते लिटरेचर वाचायचं आहे, ती आर्टिकल्स, ती पुस्तकं, ते थिसेस वाचायचे. अर्थात हे वाचन एक्सक्लुझिव्हली LiteratureReview लिहिण्यासाठी आहे. म्हणून या वाचनाचे मी 3 वैशिष्ट्ये नेहमी सांगत असतो. त्यातलं पहिलं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे तुम्ही लिटरेचर पर्पजफुली वाचा. म्हणजे तरी काय करायचं आहे तर तुम्ही हे जे आत्ता वाचन करताय त्या आर्टिकलचं, सिलेक्टेड आर्टिकलचं, ह्याचा हेतूच तुमचा काय आहे तो म्हणजे LiteratureReview लिहायचा आहे. तुम्ही आता ही कथा कादंबरी म्हणून वाचत नाही, तुम्ही सहज म्हणून नवीन ज्ञान मिळवण्यासाठी वाचत नाही, तर तुम्हाला त्यातलं काहीतरी एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे, घ्यायचं आहे, म्हणून हेतुपूर्वक. दुसरं, तुम्ही खरं तर ते केअरफुली वाचा. म्हणजे काय करायचं आहे पुन्हा, तर you have to ensure की कुठलाही महत्त्वाचा आस्पेक्ट तुमच्या वाचनामधून सुटणार नाही, हे तुम्हाला बघावं लागेल. अन्यथा काय होईल बघा, तुम्ही भरभर भरभर वाचत गेलात तर एखादा महत्त्वाचा आस्पेक्ट, महत्त्वाचा पैलू जो खरं तर तुम्हाला तुमच्या लिटरेचर रिव्ह्यूमध्ये घेणं अतिशय गरजेचं होतं, तोच नेमका मिसआउट होईल. हे होऊ नये म्हणून तुम्ही आवर्जून ते केअरफुली वाचा. आणि तिसरं म्हणजे तुम्ही ते क्रिटिकली पण वाचा.
आता क्रिटिकली वाचायचं म्हणजे काय, तर खरं तर ते एखादं आर्टिकल जे तुम्ही वाचताय ते वाचत असताना त्या त्या कंटेंटबद्दल त्या त्या ठिकाणी तुम्हाला काही प्रश्न पडले पाहिजे. उदाहरणार्थ पूर्वसंशोधकांनी हा स्कोप का निवडला असेल, हे ऑब्जेक्टिव्ह का निवडला असेल, ही मेथडॉलॉजी का निवडली असेल, त्याच्यामध्ये काही लूपहोल्स आहेत का, हे तुम्हाला खरं तर प्रश्न तुमच्या मनामध्ये यायला पाहिजे. ती WH family तुम्ही तयारच ठेवा प्रश्नांची, which and where and when and why हे जे आहे ते तयार ठेवा. ते प्रश्न तुमच्या मनामध्ये वाचताना आले पाहिजे, म्हणजे खरं तर तुम्ही क्रिटिकली वाचताय आणि केअरफुली पण वाचताय हे सिद्ध होईल. खरं तर अशा प्रकारच्या वाचनातूनच तुम्हाला LiteratureReview लिहिण्यासाठीच्या नोट्स तयार करता येणार आहेत, की जो खरं तर त्याच्यानंतरचा टप्पा. पण या टप्प्यावर आणखीन एक छोटीशी तुम्हाला ज्याला टॅक्टिक म्हणता येईल ती सांगणार आहे मी. ती कोणती? की लिटरेचर शोधलं आम्ही खूप, अगदी 500 आर्टिकल्स मी शोधले डॉक्टरल थिसेससाठी रिव्ह्यू लिहिण्यासाठी. तर 500 आर्टिकलचा रिव्ह्यू हा खरं तर खूपच व्यापक होईल. मग किती घ्यायचे हा नेहमीचा प्रश्न असतो. 50 आर्टिकल चालतील का, 100 चालतील का, 200 चालतील का, वगैरे वगैरे. याचं क्वांटिटेटिव्ह उत्तर तुम्हाला ठरवता येत नाही मित्र. मग काय करता येतं, तर तुम्हाला हे ज्याला एक सॅच्युरेशन थेअरी नावाची खरं तर एक थेअरी आहे, ती इथे वापरू शकता. पहिलं आर्टिकल वाचलं, त्याच्यामध्ये तुम्हाला एक 7-8 पैलू मिळाले तुमच्या संशोधन विषयासाठी LiteratureReview लिहिण्यासाठी. असं करत करत जेव्हा तुम्ही पुढं पुढं जाता, जेव्हा तुम्हाला असं आढळतं की आता एकही नवीन पैलू तुम्हाला पुढच्या वाचलेल्या आर्टिकलमध्ये मिळत नाही, म्हणजे आता सॅच्युरेट झालं. म्हणजे आता समजा तुम्ही 90 आर्टिकल्स वाचले, प्रत्येकामधून तुम्हाला 10, 5, 2, 3, 1 का होईना नवीन मुद्दा मिळाला, तो तुम्ही नोंदवला. आता जेव्हा तुम्ही पुढचं आर्टिकल घेतलं आणि लक्षात आलं की अरे याच्यात पुन्हा तो पहिलाच मुद्दा रिपीट झाला आहे, त्याच्या पुढचं घेतलं पुन्हा रिपीट झाला आहे, मग तुम्हाला तो एक प्रकारचं इंडिकेशन असतं की आता तुम्ही थांबलात तरी चालणार आहे, म्हणून कुठं थांबायचं हे या टप्प्यावर तुम्हाला ठरवावं लागेल. हा झाला खरं तर स्टेप नंबर 2, तो म्हणजे लिटरेचर वाचणं. खरं तर वाचत असतानाच करायची ही तिसरी स्टेप आहे. ती काय आहे, ते म्हणजे लिटरेचर रिव्ह्यूसाठी नोट्स लिहिणं. वाचणं आणि लिहिणं हे सायमल्टेनियसली खरं तर चालेल. आयडियली मी असं सुचवतो, तुम्ही एका लेखाबद्दलची नोट लिहिताना त्याच्यासाठी एक स्वतंत्र पान वापरा. मग तुमचं फुलस्केप पान असेल, तुम्ही वर्डमध्ये करत असाल तर त्यातलं पण एखादं पान वापरा, डायरी असेल तर त्यातलं एखादं पान वापरा, किंवा अगदी छोटीशी कागदाचे तुकडे कापून पण. One page, One note of one document हे सूत्र पाळा. आणि मग या नोटवर सुद्धा तुम्ही ती खरंच स्ट्रक्चर पद्धतीने माहिती लिहा. अगदी सुरुवातीला त्या पानाच्या उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला कीवर्ड्स लिहा. आता हा कीवर्ड कशाचा आहे? कारण प्रत्येक लिटरेचर रिव्ह्यूसाठी तुम्ही जे लिटरेचर रिव्ह्यूसाठी जे आर्टिकल तुम्ही निवडलेलं असतं त्याच्यात एक किंवा दोन किंवा तीन पैलू त्याच्यातून मिळतात. आणि मग तुम्हाला जो रिव्ह्यू लिहायचा असतो तो टॉपिकल लिहायचा असतो, त्याला थीमॅटिक म्हणतात, मोर करेक्ट, म्हणजे त्या त्या सब टॉपिकवरची तो एक पॅरेग्राफ लिहायचा. मग आत्ता तुम्ही जे आर्टिकल वाचताय ते आर्टिकल कुठल्या पैलूबद्दल आहे हे तुम्हाला शोधण्यासाठी हे चटकन परत मिळावं म्हणून काय करा, त्या नोटच्या वरच्या उजव्या कोपऱ्यात कीवर्ड्स लिहा. त्याच्या खालच्या ओळीवर त्या डॉक्युमेंटचं संपूर्ण रेफरन्स लिहा. आता हल्ली खरं तर अशी सॉफ्टवेअर्स पण मिळतात, झोटेरोसारखं सॉफ्टवेअर आहे, रेपवर्कसारखं सॉफ्टवेअर आहे, काही फ्री आहेत, काही पेड आहेत. रेपवर्क हे पेड आहे, झोटेरो हे फ्री आहे. ही सॉफ्टवेअर्स तुम्ही वापरू शकता त्या त्या डॉक्युमेंटची संदर्भ नोंद सेव्ह करण्यासाठी. अन्यथा तुम्ही ती हाताने कॉपी करा या नोट्सवर, जर तुम्ही हाताने नोट्स लिहित असाल तर. हा झाला त्यातला दुसरा भाग. आणि मग राहिलेल्या पानामध्ये काय लिहायचं आहे, तर त्या आर्टिकलमधून तुमच्या रिव्ह्यूसाठी जो जो आस्पेक्ट योग्य वाटतो, जो जो कंटेंट योग्य वाटतोय तो तुम्हाला 1 2 3 4 असं लिहायचं आहे. मित्रो, एका आर्टिकलमधून सामान्यपणे 2 ते 3 पैलूच मिळतात. बहुतांश वेळा एका आर्टिकलमध्ये एकच पैलू मिळतो तुम्हाला तुमच्या लिटरेचर रिव्ह्यूमध्ये लिहिण्यासाठी, तेवढा तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायचा आहे. थोडं आणखीन सोपं व्हावं म्हणून तुम्ही काळजीपूर्वक काय करू शकता, तुमचे ऑब्जेक्टिव्स डोळ्यासमोर ठेवून त्या त्या ऑब्जेक्टिव्हशी संबंधित काय आहे काय याचा एक आधार घेऊ शकता. म्हणजे कशाबद्दलच्या नोट्स लिहायच्या तर ऑब्जेक्टिव्हमधले मुद्दे, किंवा मग तुम्ही खरं तर संशोधनाच्या स्ट्रक्चरचा पण वापर करू शकता. म्हणजे ऑब्जेक्टिव्हबद्दल काय म्हटलं आहे का, रिसर्च प्रॉब्लेमबद्दल काय म्हटलं आहे का, मेथडॉलॉजीबद्दल काय म्हटलं आहे का, जे तुम्हाला घेण्यायोग्य आहे, लिहिण्यायोग्य आहे, इंटरप्रिटेशनबद्दल काय म्हटलं आहे का, सजेशनबद्दल काय म्हटलं आहे का, अशा पद्धतीने तुम्ही खरं तर त्या नोट्स लिहू शकता. या नोट्स कशा असल्या पाहिजेत तर त्या क्रिटिकल असल्या पाहिजेत. क्रिटिकल असल्या पाहिजेत म्हणजे तरी काय करायचं आहे, तर तुम्हाला हे इन्शुअर करायचं आहे की त्या त्या नोट्समधून काही माहिती कॉपी करत असताना तुम्हाला तुमचं मत पण त्याच्यामध्ये नोंदवायचं आहे. हो, प्लेनली फक्त त्यातला कंटेंट कॉपी पेस्ट नाही करायचा. शक्यतो तर वाचलेलं तुमच्या शब्दात लिहायचं एक, आणि त्याच्याबद्दल तुमचं काय मत हे लिहायचं. उदाहरणार्थ ते जे काही त्यांनी आधी लिहिलेलं आहे त्याला दुसरं एकाने कोणी लिहिलेलं कसं पूरक आहे, सपोर्टिंग आहे का, त्याच्यापेक्षा विरुद्ध काही आहे का, एखादी मूळ संशोधनामध्ये काही गोष्टी ओव्हरलुक झालेल्या आहेत का, त्याचं काही शॉर्टकमिंग्ज आहे का, हे तुम्हाला त्याच्यामध्ये लिहावं लागेल. म्हणजे हे तुम्ही लिहिताय म्हणून त्या क्रिटिकल नोट झाली. युनिकनेस काय आहे त्या संशोधनाचा, हो अगदी वेगळे पण काहीतरी तर असणार आहे ना. त्या त्या संशोधन आर्टिकलमध्ये काही थेरीज मांडलेल्या आहेत का, काही आर्ग्युमेंट्स आहेत का. बघा, तुम्हाला प्लेनली पॅरेग्राफ उचलून कॉपी पेस्ट नाही करायचा, तर ते म्हणून क्रिटिकल वाचायचं. आणि त्यातलं हे याच्यापैकी काही आस्पेक्ट असतील की जे तुम्हाला रिव्ह्यूसाठी लिहिता येणार आहेत तुमचं स्वतःचं आर्ग्युमेंट मांडताना. म्हणून हे सगळी माहिती तुम्हाला काय करायची तर नोट्समध्ये लिहायची. म्हणजे आता आपण नोट्स म्हणजे तिसऱ्या टप्प्यापर्यंत आलो. आता चौथा आणि पाचवा टप्पा. चौथ्या टप्प्यामध्ये छोटंसंच काम आहे, ते काय, तुम्हाला या ज्या नोट्स आहेत तर समजा तुमच्याकडे 100 आर्टिकलच्या खरं तर तुम्ही नोट्स लिहिल्या आणि एका आर्टिकलसाठी एक पान वापरलं नोट लिहिण्यासाठी, तर 100 पानं तुमच्याकडे आहेत. आता हे 100 पानाचं तुम्ही खरं तर काय करा, क्लासिफाय करा, सॉर्ट करा. कशी सॉर्ट करायची, क्रायटेरिया काय, कीवर्ड्स. तुम्ही ते पानाच्या डोक्यावर लिहिली बघा. म्हणजे समजा एक फायनान्सबद्दलचा काही टॉपिक असेल की फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटबद्दलचा असेल, तर त्याच्यामधली जी काही उपटॉपिक्स असतील की नाही ते तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलेलं असतील. Impact on India local trade, impact on multinational companies वगैरे असं काही असेल. कुठलाही टॉपिक घेतला तर उपटॉपिक्स असतात. मग तुम्ही आत्ता समजा 1 नंबरच्या टॉपिकवर लिहिलेलं आहे की तुम्ही इम्पॅक्ट ऑन इंटरनॅशनल ट्रेड, 5 नंबरची नोंद पण पुन्हा इम्पॅक्ट ऑन इंटरनॅशनल ट्रेड आहे, 15 नंबरची पण इम्पॅक्ट ऑन इंटरनॅशनल ट्रेड आहे, आणि 75 आणि 100 अशा 6 नोंदी तुम्हाला जर इंटरनॅशनल ट्रेडच्या सापडल्या तर त्या आता एकत्र करा. म्हणजे एका टॉपिकबद्दलच्या, एका पैलूबद्दलच्या नोट्स एकत्र करण्यासाठी तुम्ही त्या वरच्या कीवर्ड्सचा वापर केला की तुम्हाला आता काय होणार आहे, एका पैलूबद्दलच्या, एका सूक्ष्म घटकाबद्दलच्या नोंदी एकत्र सापडतील. आणि मग तुम्हाला आता काय करायचं आहे, रिव्ह्यू लिहायचा.
मग आता सोपं झालं, एका पैलूबद्दल एक पॅरेग्राफ लिहायचा आहे किंवा 2 पॅरेग्राफ लिहायचे आहेत आणि त्याच्यासाठी 5 ते 10 नोंदी तुमच्याकडे आहेत. त्या नोंदींचं पण पुन्हा आता वाचन करा आणि मग एक सिक्वेन्स लावा त्याच्यामध्ये. एखादं क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स सापडतोय का, इव्होल्युशनरी सिक्वेन्स सापडतोय का, त्याचा विकास कसा होत गेला, त्या पद्धतीने तुम्ही एका पुढे एक त्या नोट्समधली माहिती लिहा. आता ही माहिती लिहित असताना तुम्हाला केवळ त्या नोट्समधली माहिती इकडे कॉपी पेस्ट करायची नाही की एका पुढे एक बस, कुठलाही सिक्वेन्स विचारात न घेता नाही आहे. तुम्हाला आठवत असेल तर व्याख्येमध्ये मी असं म्हणलं होतं, literature review is actually a write-up and that is actually a cohesive write-up. It is a synthesized write-up. म्हणजे त्याचं एक अतिशय एकजिन्सी असं राईटअप तुम्ही तयार केलं. तो एकजिन्सीपणा येण्यासाठी तुम्ही काय करा, आवर्जून या सॉर्ट केलेल्या नोट्समध्ये सुद्धा परत सॉर्टिंग करा आणि मग पहिली ओळ, पहिल्या 2-4 ओळी कुठल्या डॉक्युमेंटबद्दल लिहिणार आहे हे तुम्ही तिथे ठरवा. हे करत असताना आवर्जून काय काय लिहायचं तुम्हाला, मूळ संशोधनाचं युनिकनेस असेल ते त्याच्यामध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही आवर्जून त्याच्या आर्ग्युमेंट्स असतील त्या लिहा. त्या आर्ग्युमेंट्सबद्दल तुम्हाला काय, तुमचं काय मत आहे हे पण त्याच्यामध्ये आवर्जून लिहायला पाहिजे तुम्हाला. आणि अंतिमतः तुम्हाला काय करायचं आहे तर आत्तापर्यंत त्या पूर्वीच्या संशोधकांनी जे जे संशोधन केलेलं आहे ते तर तुम्ही मांडलंच रिव्ह्यूमधून. शेवटी गॅप काय हे पण तुम्हाला मेन्शन करायचे, मगच तुम्हाला कळणार आहे हा टॉपिक त्यांनी कव्हर केला, हा टॉपिक त्यांनी कव्हर केला, हा टॉपिक यांनी तयार केला, हा केलेला नव्हता म्हणून मी तो घेतलेला आहे. या टप्प्याचा शेवटचा आणि महत्त्वाचा भाग काय, तर तुम्हाला खरं तर काय करावं लागणार आहे, रिव्ह्यूमध्ये सायटेशन द्यावी लागणार आहे, कारण हे इतरांचं साहित्य आहे आणि म्हणून प्लॅजरिझम आपल्याकडून होऊ नये, वाङ्मय चौर्य होऊ नये, याच्यासाठी काय करायचं असतं, ज्याचं कोणाचं लिटरेचर आपण वापरतोय त्याला ॲक्नॉलेज करायचं, त्याला त्याचं क्रेडिट द्यायचं. म्हणून लिहितानाच XYZ said this वगैरे हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. म्हणून योग्य पद्धतीने सायटेशन द्यायची आणि अंतिमतः जे जे साईट केले त्याची योग्य अशी संदर्भ यादी तयार करायची. हे तुमचं खरं तर राईटअप झालं. आता मी हे सगळं जे सांगतोय ते प्रामुख्याने डॉक्टरल थिसेससाठी LiteratureReview लिहिण्यासाठीचे पायऱ्या सांगितल्या. ॲक्च्युअली लिटरेचर रिव्ह्यूचं एक स्वतंत्र प्रकरण असतं डॉक्टरल थिसेसमध्ये.
मग त्याचे कंटेंट काय असायला पाहिजे? थेरॉटिकली त्याचे 3 कंटेंट्स असले पाहिजे. हे थेरॉटिकल आहे. पहिला भाग काय तर तो इंट्रोडक्शनचा पाहिजे, दुसरा भाग हा ॲक्च्युअल रिव्ह्यू पाहिजे आणि तिसरा भाग कन्क्लुजनचा. आता पहिल्या भागामध्ये इंट्रोडक्शनमध्ये काय काय लिहायचं आहे, तर तुम्हाला हे लिहायचं आहे की तुम्ही हे लिटरेचर शोधण्यासाठी कोणकोणत्या डेटाबेसचा, ग्रंथालयाचा आधार घेतला, कोणते कोणते कीवर्ड्स तुम्ही वापरले, कोणत्या कोणत्या प्रकारच्या डॉक्युमेंटचं कव्हरेज ह्याच्यामध्ये, म्हणजे रिसर्च जर्नलमधली आर्टिकल्स आहेत, डॉक्टरल थिसेस आहेत, रिसर्च रिपोर्ट्स आहेत, मोनोग्राफ्स आहेत, ट्रिटायजेस आहेत, ॲडव्हान्सेस आहेत, ह्याच्यापैकी काय काय तुम्ही घेतले, पेटंट्स आहेत, स्टँडर्ड्स आहेत, हे तुम्ही इंट्रोडक्शनमध्ये सांगू शकता. त्याच्यातून त्याला तुमच्या थिसेसच्या इव्हॅल्युएटरला कळतं की हो, यांनी या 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 गोष्टीमधून लिटरेचर शोधलेलं आहे. ही झाली पहिली बाब. दुसरा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्च्युअल रिव्ह्यू द्यायचा आहे आणि मी मगाशी म्हणालो तसं हा रिव्ह्यू थीमॅटिक असला पाहिजे. म्हणजे तुमचा जर 40 पानाचा एक रिव्ह्यू असेल तर ते साधारणपणे त्याचे 7 ते 8 ते 10 तुम्ही काय करू शकता, छोटे छोटे टॉपिकचे हेडिंग तयार करू शकता आणि त्या त्या हेडिंगखाली 5, 10, 15 आर्टिकलचा तो रिव्ह्यू असतो. याला म्हणतात थीमॅटिक. त्या थीमसुद्धा तुम्हाला लॉजिकली अरेंज करता यायला पाहिजे. उदाहरणार्थ origin of the research problem याच्याबद्दल ज्यांनी कोणी लिहिलेलं आहे ते तुम्ही पहिल्यांदा घ्या. करंट ट्रेंड्स हे सर्वात शेवटी यायला पाहिजे. अशा पद्धतीचा एक लॉजिकल सिक्वेन्स तुमच्या त्या रिव्ह्यूच्या थीम्समध्ये पण असला पाहिजे. आणि मग शेवटचा पार्ट म्हणजे कन्क्लुजन. इथे तुम्हाला ते आवर्जून मेन्शन करायचं आहे की या पूर्व संशोधकांनी हे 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 टॉपिक कव्हर केलेले आहे, त्याच्यावर संशोधन केलेलं आहे आणि हा टॉपिक मात्र अद्याप कोणी संशोधन याच्यावर केलेलं नव्हतं, म्हणून सदर संशोधकांनी हा टॉपिक निवडलेला आहे, असं तुम्हाला त्याच्यामध्ये सांगायचं आहे. हे सांगितलं की तुमचा LiteratureReview हा परिपूर्ण होतो. मित्रो, या टप्प्यांचा वापर करून अतिशय दर्जेदार असा LiteratureReview तुमच्या संशोधनासाठी लिहावा याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. अनेक संशोधकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाठवण्याचा आवर्जून प्रयत्न करा. Thank you and best wishes.